नमस्कार मंडळी, ज्यांचा सेवापूर्ती समारंभ आहे तर त्या व्यक्तीनं ऋणमनोगत उपस्थितांचे आभार व्यक्त कसे करावेत याबद्दलचं हे उत्कृष्ट भाषण. आजचा दिवस माझ्या जीवनातील एक विशेष क्षण आहे, कारण आज मी सेवानिवृत्त होत आहे. मागे वळून पाहताना जाणवतं की शिक्षण घेत असताना नोकरीची स्वप्न माझ्या मनात रुजत होती. कोणती नोकरी करायची, खाजगी की शासकीय, याचे अनेक स्वप्न अनेक जण पाहत असतात. काहींची स्वप्न पूर्ण होतात तर काहींची अपुरीच राहतात आणि अपुरे राहिलेल्या स्वप्नांसाठी माणूस पोटापाण्याची धडपड करत राहतो. खरं तर नोकरी खाजगी असो वा सरकारी, आपण त्या यंत्रणेतील एक नोकरच असतो. पद वरिष्ठ असो वा कनिष्ठ, खरी कसोटी हीच, आपण त्या पदाला किती प्रामाणिकपणे न्याय देतो. नोकरीच्या वाटचालीत सन्मानही मिळाला, अपमानही सहन करावा लागला. जीवन मंडळी असंच असतं, आनंद आणि दुःख यांच्या मिश्रणानं भरलेलं. नोकरी म्हणजे जणू एक झाड, कधी शिक्षा तर कधी बक्षीस, आणि या झाडाला लागणारी फळं, पण या फळांचा स्वाद आपल्याच कर्तृत्वावर, प्रामाणिकपणावर अवलंबून असतो. आपण या झाडाच्या मुळांना खतपाणी म्हणजे मेहनत, निष्ठा आणि प्रामाणिकपणे सेवा दिली असेल तर नक्कीच त्या झाडाला गोड आणि समाधान देणारी फळं लागतात. आज मागे पाहताना मनात समाधान आहे की माझ्या नोकरीला प्रामाणिकपणे मी न्याय दिला. त्यामुळे सेवानिवृत्तीनंतरचं जीवन मी नक्कीच आनंदानं, समाधानानं आणि आपल्या मित्रपरिवारांच्या सोबत घालवेन अशी खात्री मला आहे. मित्रांनो, आजचा हा क्षण जरी माझ्या सेवानिवृत्तीचा असला तरी तुमच्या सोबतीच्या आठवणी मात्र कधीही मला सेवानिवृत्त होऊ देणार नाहीत. तुमचा सहवास मला असाच कायम लाभावा हीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि याच भावनेतून मी माझ्या खास मित्रांसाठी ही चारोळी अर्पण करतो. सेवानिवृत्त होत आहे मित्रांच्या आठवणी घेऊन, सेवानिवृत्त होत आहे मित्रांच्या आठवणी घेऊन, या पुढेही सुख दुःख घालवीन तुमच्या सोबत राहून. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.